नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय मी घेऊन आलो आहे यासाठी जवळजवळ गेले 2 वर्ष झाले अनेक लोकांचे मला फोन येत आहेत. समोर समोर भेटल्यानंतर ते मला विचारत आहेत की आम्हाला शुद्ध रुद्राक्षांची माळ, ओरिजिनल रुद्राक्षांची माळ आणि सिद्ध केलेली रुद्राक्षांची माळ हवी आहे. आणि माझ्या कामाच्या व्यापातून हे करणं मला शक्य नाही झालं. जे गुरुदीक्षा घेतात त्यांना तर ही माळ मी <clears throat> सहज देऊन टाकतो, परंतु ज्यांनाही गुरुदीक्षेच्या शिवाय देखील ही माळ हवी आहे, काही शिवाचे उपासक असतात, काही दत्तांचे उपासक असतात किंवा काही नाथ संप्रदायातले उपासक असतात आणि हल्ली सर्वत्र डुप्लिकेटपणा चालू आहे. या रुद्राक्षांच्या माळा देखील आज प्लास्टिकमध्ये आलेल्या आहेत. ओरिजिनल रुद्राक्ष ओळखायचा कसा, तो आणायचा कुठून, हे एवढे व्याप लोकांना नाहीच जमत. <clears throat> त्यामुळं अनेक दिवसापासून शेकडो लोकांनी मला हे सांगितलं होतं की आम्हाला तुमच्याकडून रुद्राक्षाची माळ हवी आहे. <clears throat> यासाठी आज नाथ संप्रदायाचे सिद्ध पुरुष माझे गुरुबंधू काशी, केदारनाथ वगैरे त्या भागात ते गेले होते आणि मी त्यांना सहज म्हटलं की बऱ्याच दिवसाची मागणी आहे तर काही रुद्राक्षाच्या ओरिजिनल माळा घेऊन या, आणि त्यांनी मला त्या आणून दिलेल्या आहेत. आता ही माळ आणल्यानंतर अशीच वापरायची नसते, त्याच्यावरती काही प्रक्रिया करायची असतात. उदाहरणार्थ आता हे नर्मदा नदीचं पाणी आहे, गंगा नदीचं पाणी आहे, हे समुद्र जल आहे, या तिन्ही जलांना एकत्र करून ही माळ त्यामध्ये काही दिवस भिजत ठेवायची असते. त्यातून ते काढून पुन्हा देशी गायच्या तुपामध्ये भिजत ठेवायची असते आणि त्यावरती काही मंत्रांचे प्रयोग करायचे असतात, सिद्ध करण्याचे काही मंत्र असतात, काही विधी असतात. हे सर्व करून ही माळ सिद्ध केली जाते आणि ही सिद्ध केलेली माळ कोणीही गळ्यामध्ये धारण करू शकतो अथवा जपासाठी वापरू शकतो. आता जर ही माळ तुमचे गुरु दुसरे कोणी असतील तरीसुद्धा ही माळ वापरू शकता, कारण याला गुरुमाळ नका म्हणून ही सिद्ध केलेली माळ आहे, हे कोणीही वापरू शकतो. तुमचे गुरु कोणीही असो किंवा तुम्ही माझ्याकडे येणारे असो, कोणीही असो, ही माळ सर्वांसाठी वापरली जाते. यामध्ये एक शक्ती, एक ऊर्जा निर्माण झालेली असते आणि अशी ही माळ आपण धारण करणं गरजेचं आहे आणि खूप चांगलं असतं. याच्या सर्व प्रक्रिया पूर्ण केलेल्या असतात. आता एक महत्त्वाचा दिवस आता जवळ येतोय, तो म्हणजे महाशिवरात्री. या दिवशी देखील या माळांच्यावरती प्रक्रिया केली जाऊ शकते किंवा त्याच्या अगोदरही केली जाऊ शकते, असं काही नाही, परंतु हे केलं जातं. आणि ज्यांना कोणाला ही माळ हवी असेल, कारण तुम्ही खूप आतुर झाला होता की तुमच्याकडून आम्हाला माळ हवी आहे, ओरिजिनल पाहिजे, आणि तुमच्या ह्या आतुरतेला जागून आज जवळजवळ 2 वर्ष झाली या गोष्टीला, आज मला हे करायचं भाग्य मिळालं आहे. आणि ज्यांना हवे असेल तर त्यांनी माझ्याजवळ येऊन प्रत्यक्षात नेऊ शकता, किंवा तुम्ही भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असा, तुम्हाला ही माळ स्पीड पोस्टाद्वारे घरपोच केली जाईल. हा जो नंबर दिलेला आहे इथं फोन करून तुम्ही तुमचं ॲड्रेस, व्यवस्थित ॲड्रेस द्या, तुमचा फोटो हे सविस्तर द्या, किंवा माळेविषयी अधिक चौकशी इथं ह्या फोनवरती करा आणि तुम्हाला ही माळ मिळेल. या माळा आता खूप थोड्याच आणलेल्या आहेत, यात पण काही शिष्य लोक आहेत त्यांना ह्या माळा द्यायच्या आहेत आणि ज्या इतर ज्या काही शिल्लक राहतील त्या आपणास दिल्या जातील. त्यामुळं लवकरात लवकर तुम्हाला हवे असेल तर हे मागवा, कारण अनेक लोकांनी माळा मागवल्यात पण त्यांचे फोन नंबर माझ्याकडे नाहीत. त्यामुळे हे व्हिडिओ पाहून तुम्हीच मला कॉन्टॅक्ट करा या नंबरवर. आपणास एक सांगण्याची एक विनंती अशी आहे की दर महिन्यामध्ये मी जे ध्यानधारणा योग शिबिर घेत असतो, ज्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये आपणास प्रचंड शक्ती प्राप्त होत असतात, अनेक त्रास निघून जात असतात, भक्ती खरी काय असते, खऱ्या भक्तीमध्ये काय काय मिळतं याचं प्रत्यक्ष अनुभव येता येत असतो आणि असं बरंच बरंच काय हे मी तुम्ही ज्यावेळेला याल त्यावेळेस तुम्हाला ते कळेल. आणि हे शिबिर आहे 17/3/2024 मार्च महिन्यामध्ये हे आत्ता आहे. तर याचं रजिस्ट्रेशन देखील या नंबरवरती करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटी बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.